श्री स्वामी समर्थ मित्रांनो, साक्षात देवी लक्ष्मीचा निरंतर घरामध्ये वास राहण्यासाठी शुक्रवारी फक्त एवढंच करा आणि हे केल्याने लक्ष्मी कृपेने सर्व अडथळे झटपट दूर होतील. शुक्रवार हा लक्ष्मी देवीचा आहे. हे उपाय केल्याने लक्ष्मी माता घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला काही सोपे उपाय करावे लागतील. जाणून घेऊया शुक्रवारी करायचे उपाय. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहे. तसेच शुक्रवार देखील लक्ष्मी देवीचा आहे असे मानले जाते. शुक्रवारी विधीपूर्वक लक्ष्मी देवीची पूजा करावी. घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळे हळूहळू दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही सोपे उपाय सांगण्यात आले आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक नक्की करा. हे उपाय केल्याने लक्ष्मी माता घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला दर शुक्रवारी अगदी सोपे सोपे असे उपाय करायचे आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसुक्तम पाठ किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. दोन, घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार श्री माता लक्ष्मीचा आवडता दिवस आहे आणि माता लक्ष्मीचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरामध्ये बरकत राहते. तीन, सुख समृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा. ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असं केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो अशी मान्यता आहे. तीन, लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंगा टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असं केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होऊन जाते. लक्ष्मी देवतेला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे असे सांगितले जाते. पाच. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता. तसेच खीर बनवा आणि ती देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि नंतर ती सहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून वितरित करा. यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता. हा उपाय तुम्ही सलग एकवीस शुक्रवार करू शकता. असं केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून मुक्ती मिळते असे देखील मानले जाते. या उपायामुळे अनेकांना अनुभव आले आहेत. सहा. शुक्रवारी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तूसोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्याव्यात. असं केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते. तसेच घरात काही आर्थिक आणि अन्नाची कमतरता देखील भासत नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.